कुठं गेला काय माहिती मियाला मुर्दा, सकाळपासून कुठं खप करून बसलाय. हा, एकटीच सकाळपासून one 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 करते. त्याला अजिबात काय ना, गुरांचं पडलेलं नसतं, काय नसतं. शेतातलं मी बघायचं, हितलं मी बघायचं. हे असले काम सुद्धा गडी असल्यावर ह्यानी करू नाही वय. हातात बांगड्या भरून बस म्हणाव. हात ना हात गाठून गेलाय माझा. 4 दिवस झालं माणूस काय करत काम नको म्हणतोय नुसतं. त्या गुरांना पाणी ठेवलंय का नाही काय माहिती बाबा. सकाळपासून तिकडं खप करावं लागेल अजून माझा.
ए, जेवाय वाढ चल.
काय?
जेवायला वाढ.
कुठलं जेवायला वाढायचंय?
ए?
जेवायला कुठलं वाढायचंय?
काय जेवायला वाढ.
जेवायला वाढ. आलास ना, आलास ना मुद ढोसून. कशाला तुला जेवण पाहिजे? भरलं असेल ना तुझं त्याने पोट. तुला जेवायला द्यायचं
तुला जेवाय वाढ मला काय का?
नाही तर माझ्या घरात खायला हो तिकडं माग हो.
तू
खप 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 असंच खप होऊ दे तुझा. हा, अरे उभा राहायचं तरी अवसान आहे का तुझ्यात?
तुला
उठ उठ हो, उभा उठ.
तू
हा, उभा राहायला सुद्धा अवसान नाही. हा
तुला एका गप.
हा, मला एका फटक्यात बसायला लागलाय का नीट?
तू माझ्या
तिकडे एक डुकली, तिकडे एक डुलकी घ्यायला लागलास. हा,
तू एकच भाषेत सांगतोय तुला.
काय एका भाषा सांगतोस रे? हा, एक गुदा दिला तर त्या तिकडे जाशील.
अं,
हाय का जीव अंगात?
आणि तुला हे सोन्याचं कोणी केलंय?
दुसरा नवरा आहे ना माझा.
दुसरं नवरा?
हा हाय की.
तू पेली का?
अरे लय गांड वासायला लागलं त्या तोंडातून, सगळा घणायला लागला माणसाला. असं नको नको पार कपाळात बसलास बाबा माझ्या. हा हा, बस बस बसशील.
ह्यात बसू का? तुला गुरांना खायला नाही टाकला आणि
हा ते मीच करते. तुला करायला काय झालं? तुझा हात पाय गेला का चुलकांडात? होय रे, 4 दिवस झाले आज मीच माझा तिथं खप करते. आणि तुला येतो डुलत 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 घरी. लाज वाटते जरा थोडीफार जनाची नाही मनाची.
तू
हो, उठून उभा राहा, बसू नको ना बेडकावणी.
ते आपली शेजारची बाई कुठे?
हा, शेजारची बाई कुठं आहे? काय करायचंय तिचं?
तू लय बोल नको.
काय लय बोलू नको. तो एक टाकीन बघा, तुम्हाला सांगते.
टाक बरं टाक.
हो तिकडं. हा, वास यायला लागला मरणाचा, थोबाडा पुढे येत आहे तसलं.
ओ तू ये ना.
काय तू ये ना नीट बोलताय लागलाय का?
ते
एक तोंड मुंबईला आणि एक तोंड दिल्लीला करायला लागलास.
शेजारची कुठे?
शेजारची तो तो कसं आहे, तो कसं आहे?
ओ, आजपर्यंत माझ्या बापाने लय हाणलंय.
हा लय आणले. हा नाही सारखाच आहेस तू, हा नाही सारखाच आहेस. हा हा, काजले बे, तसं बोलू नका सांगते तुम्हाला.
काजले हो.
हो तिकडं तिकडं तिकडं.
तुला उचलून घेऊ का उचलून? आपल्या
आय मला उचलून घेऊ का? माझं मोडायचं का पेकाट? स्वतः तर चार ठिकाणी मोडून बसलास तो.
अरे तिकडं जाऊन कर.
तू हा नाही नवरा.
हो तिकडं. हा काय मी नाही बोलत तुला?
मी नाही बोलत तुला.
काय बारीक खेळ लावलंस का काय?
जेवायला जेवाय.
अरे हो तिकडं जेवायला. काय तुला जेवायला भाकर बिकर भेटणार नाही. काय डुलत आहे आणि काय करताय?
ते काय?
हो इकडं जात जा त्या छपरा. बाई काय माणूस आहे. उठ उठ, उभा तर यायला लागले का नीट राहायला? काय तुला तर ना मार खायचा आलाय आता. उठ उठ लवकर, उठ उठ. तू ना लय वैताग दिलास.
ए थांब.
उठ उठ लवकर, लय वैताग दिलास.
औ शपथ,
उठ उठ. शपथ काय शपथ? अरे टिस्टून टाकलास माझा जीव पार. हा आईची शपथ आणि माईची शपथ.
आईची शपथ,
कशाला आईला आणि माईला मारायला लागला? जा की उलट तूच जा, तुझा खप होऊ दे तिथं.
तुला
हा तुला काय, तुला हो. हा उठ. हा मार बरं, मार.
काय तू कसं हात कस काय उचलला तो माझ्या?
काय हात कसा उचलला म्हणजे हायच त्या लायकीचा.
तू हात हात काढ
हा अरे हाय का जीव? हो का, हो हो घेतात खलास करीन.
इकडं मार. त्यात तुझा नरडच मोडतो ह्याच्यात. थांब.
नरड मोडतो ह्याच्यात. लय आला मोडणार. हो इकडे हो, खेळ नको करू, लोकांचा तमाशा नको करू. हो घरी. हा हा तुझी गाय आहे, जा वंडक तिच्यापाशी.
ही माझी गाय या. चल ही माझी गाय या.
हा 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 तुझी जाय जा तिथं वंडक. तो तो काय नखरे करताय आणि काय करताय? अरे माणसातला तर नाही राहिला, जनावरातला बी नाही राहिलास.
अरे
हा मारीन शिंग बिंग होईन तुझा खप जाळपेट.
बाय
हा करशील मला तरुणपणातच येतो बा.
थांबा तू काजले.
हा काय काजले?
तू काय, तू देशी पेले काज. तुझं वासच काय वेगळा?
हा कशाला? अरे देशी कशाला पिली असन त्या बाहेर.
तुला गप गप ना तू.
त्या बघ त्या बघ. हा तूच ग बस.
तुला एकाच भाषेत सांगतोय, माडू झालं बघून घेतोय.
दुसरी कोणची भाषा तरी येते तुला? कोणची येते ना?
चल तिकडं चल.
हा तिकडं तू सोडा, तू सोड मला.
तू काय मला हात लावते तू?
काय मला हात लावायचं म्हणजे? तुम्ही इकडं हो बरं का, हा इकडं. हा काय चाललंय म्हणजे?
काय चाललंय ग? काय चाललंय? कधीच चाललंय तो हे तमाशा?
अहो तुमच्या लेकाला आहे का?
कधीच चाललाय?
कोण आहे तुम्ही मावशी?
मी कोण आहे मला विचारतो काय मी कोण आहे?
हा आई सुद्धा गेली विसरून त्या मुतापायी.
थांब
काही बाटल्या आणि काही याला पटत आहे.
हा
काय थांब थांब, काय थांब थांब.
थांब थांब थांब. माझी आई होय.
अरे देवा बघा ताई, लाज सोडले लाज.
अहो थोडा सुद्धा वळण नाही, थोडा सुद्धा. मी तुम्हाला सांगते आत्या, ह्यांचं जर वागणं असं राहिलं ना, मी इथं नांदणारच नाही बाई. मला लय कंटाळा आलाय.
अरे बाबा ए, काय चाललंय तुझं?
हा
काय म्हणते ती?
काय करशील तू? काय करशील?
नाही नाही काय करते?
काय करशील म्हणजे तिकडं उठ उठ.
उठतो का नाही तू?
उठ उठ उठतो उठतो.
नाही नाही उठ ना.
अंगाला हात लाव लय हाणला
अरे हाणायच्याच लायकीच आहे तू.
माझी.
लय हाणलंय मला.
मग
हौस आली बाई, हौस आली मला तुम्हाला हाणायची. हा
एक काम करा.
अरे तुला मी गाया पाणी पाजा सांगितलं, खायला टाका
आणि तुम्ही काय करता? तुम्ही काय करता?
अरे एक काम नीट.
नीट कर गायांना खायला पाणी.
तू काय करतो?
हा मीच करते.
अरे गाया मी घेतल्या, तुम्हाला विचारते काय करू?
अगो बया, बंगला बांधलाय बंगला, एवढा मोठा घर काय आणि
तुझ्या पोरांनी एवढं मोठं घर बांधलंय,
हा
तिथं मशीन आणले इलेक्ट्रॉनिक गायांना कापायचं.
बदा बदा गळणारा बंगला.
बघ ना बांधलाय.
ए
काय आहे? हा काय आमचं घर आहे?
आमचं घर आहे ते, आमचं सांगितलं आहे.
अरे बाबा सुधार ना, किती किती येड्यावानी करावा.
10 रुपये दे.
काय आता परतला सोडली, आता तर परतला सोडली.
आता एक ठोका हाणला 20 रुपये द्यायचा.
हा बघा आत्या, तुम्हाला सांगायला लागले, हे जर असंच राहिलं का नाही, मग असंच नाही, लयच झालंय आता, डोक्याच्या वरून पाणी गेलं.
हा
मी काय करशील?
काय करशील तू?
हो तिकडं.
तू काय करशील?
अरे तुला तर मला बोलायचंच नाही
गप ना बाबा, गप ना.
तू काय करशील?
बाबा.
हो
हा काय करशील?
गेला रोगाला हो इकडं, तू इकडं हो.
नाही, धर मला, धर मला. तुला
नाही नाही तू इकडं हो, हो तू इकडं.
हो तिकडं. हो धर मला धर, एका हाताच्या नाही.
अरे नवऱ्याच्या कान पडत.
अरे तुला आता असा झोडीन ना. अरे गप ना,
अरे ही
काय अरे गप तिकडं.
अरे गप ना बाबा.
अय, तू गळ्यातलं कुणाचं हाणलं?
गाय.
तुला नको तिथं तो लय नजर रे.
नाही
काम धंदे सोडून.
आत्या, हे बघा, माझं आहे ना आता हे माझ्या डोक्याच्या वरून पाणी गेलंय. मला काय आता सहन होत नाही बाया. म्हणलं आज सुधरण, आज उद्या सुधरण, पण नाही त्या सुधारायचं नाव घेत नाही. मी उद्याच्या उद्या माझ्या आईबा बोलत असते आणि मी जात असते. तुम्हाला काय करायचं आणि ह्याला कसं ठेवायचं तसं ठेवा.
ए जा.
हा, आणि ती कप
अरे
पाच पोरी आणि पाच बायका आणि जा.
जाणारच आहे.
ए, उभा राहताय ना पाच बायकावाला.
तुला काय जा तू तर I I आयो.
उभा राहता येतं का तुला? उभा राहता येतं?
कस काय हुकेली दारूच्या बाटलीने ठोका.
हा? तेच म्हणलं, उभा राहताय ना, पाच बायकाचा लागला करायला. ती जर गेले तर काय करील? काय करायचं काम?
हिला वाटतं लय शहाणी ही. हिने काय केलं माहिती का? आल्या आल्या नरदेव बस मी म्हणलं मरण.
शानीच आहे ती, शानी. तुझ्या सारख्याला ती बोलती ती शानीच आहे.
ओ, I I हा नको, तुला सांगतो, हा नको.
अरे मर तू इथं, तुला जाळ होऊन दे. ती काय करते बघत आहे, जायचे निघून.
ए, नाही मरत ती, जा.
हा, आणि तू लोळ इथं गाढवा सारखा.
तांबडे कोंबडे कापून आणून मटण करून त्याच.
ई कशी सुधरायचं ये.
जा. ए अन्न तिखट न करू कालवण.